काय मस्त असे खमंग खुसखुशीत दही धपाटे आणि मस्त अशी उसळ. आहा हा हा, काय बेतच भारी होतो ना. मिश्र पिठांचे झटपट तयार होणारे दही धपाटे. काही जण याला थालीपीठ असंही म्हणतात. आणि नवशिक्यांसाठी खास मी धपाटे थापून नाही तर लाटून करणार आहोत, त्यामुळे हातही दुखत नाही आणि मिरचीमुळे हात चणचण पण नाही करणार. ही ट्रिक वापरून तुम्ही पटपट धपाटे बनवू शकाल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका.
ਮੇਰੇ ਨਾਂ ਦੀ ਹੱਥ ਤੇਰੇ ਤੇ ਲੱਗਣੀ ਬਿੱਲੋ ਮਹਿੰਦੀ ਏ। ਮੇਰੇ ਨਾਂ ਦੀ ਹੱਥ ਤੇਰੇ ਤੇ ਲੱਗਣੀ ਬਿੱਲੋ ਮਹਿੰਦੀ ਏ।